Unitech Agro, higher yield per field. Unitech Agro हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे की पेरूला आपण जो फोम बसवत असतो तो फोम कोणत्या अवस्थेत बसवायचा आहे. इथं एक मी तुम्हाला दाखवतो फळ. हे जे फळ आहे पेरूचं, तर साधारणपणे याला आपण लिंबापेक्षा थोडासा मोठा आकार आहे असं म्हणूया <clears throat> या दोन फळांचा. तर या अवस्थेमध्ये तुम्ही पेरूला फोम बसवू शकता. इथं जर पाहिलं तर इथं ही लहान पेरू आहेत, याला आपण सुपारी आकाराचं फळ म्हणतो. तर शेतकरी बांधवांनो, या सुपारी आकाराच्या फळांना आपण फोम बसवायचा नाही, कारण असं आहे की हा जो पेरू आहे हा आतमध्येच फोमच्या आतमध्ये काय होतो, तो गळून जातो आणि शेतकरी बांधवांना आपलं हे नुकसान होतं. एक महत्त्वाचा विषय असा आहे की एका पेरूच्या झाडाला कधीही एका वेळेस सर्व फळांना फोम बसवायचे नाहीत. त्याचे कमीत कमी तुम्ही 2 ते 3 टप्पे करणं आवश्यक आहे. कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 टप्पे. जरी तुम्ही एकदा छाटणी घेतलेली असली तरी फळं जे आहेत ते काही मागं पुढं होत असतात. आता आपण इथं बघू शकता की इथं काही फळं हे मोठी झालेली आहेत. हे साधारण हे जे फळं आहेत, हे फळं 1 2 3 हे फळं काय झालेत, मोठे झालेले आहेत. म्हणजे मगाशी म्हणल्याप्रमाणे हे आपण काय म्हणू शकतो याला, हे लिंबू आकाराच्या पेक्षा थोडीशी मोठी आहेत आणि ही बाकीची फळं आहेत ती सुपारीच्या आकाराची आहेत. तर जेव्हा आपण सर्व फळांना एकदम फोम लावायचा विचार करतो तेव्हा काय होतं की जी मोठी फळं आहेत ती थोडीशी पुढे जातात आणि जे लहान फळं आहेत त्याला कदाचित योग्य टायमिंगमध्ये आपला फोम बसतो. किंवा <clears throat> आपण जर लवकर बसवण्याचा प्रयत्न केला की लिंबू आकारापेक्षा मोठ्या फळांना आपण बसवत गेलो आणि त्याच्यासोबत आपण सुपारी आकाराच्या फळांना जर फोम बसवला तर होतं काय की ते सुपारी आकाराची जी फळं आहेत तर ती काय होतात, गळून पडतात, फोमच्या आतमध्येच गळून पडतात. तर शेतकरी बांधवांना काळजी आपल्याला अशी घ्यायची आहे की फोम बसवत असताना साधारण 2 ते 3 टप्प्यामध्ये फोम बसवायचे आहेत. जी फळं मोठी आहेत, लिंबू आकारापेक्षा जास्त मोठी आहेत, त्याच फळांना फोम बसवायचा आहे. यानंतर दुसऱ्या टप्प्यात जेव्हा सुपारी आकाराची फळं मोठी होतील आणि त्याची साईज जेव्हा लिंबू आकारापेक्षा थोडी मोठी होईल तेव्हा आपल्याला त्याला फोम बसवायचा आहे. तर साधारण 2 ते 3 टप्प्यामध्ये फोम बसवल्यानंतर शेतकरी बांधवांचं नुकसान होणार नाही.